सगळ्या गोष्टी झाल्या आणि म्हणलं की आता तुमच्याबरोबर अनाउन्समेंट शेअर करावी. तर अनाउन्समेंट अशी आहे की हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्लॉग खूप जास्त स्पेशल आहे. मी खूप जास्त खुश आहे कारण की आज एक अनाउन्समेंट करायची आहे आणि तुमच्याबरोबर खूप मस्त एक गोष्ट शेअर करायची आहे. तर ती तर मी करणारच आहे, पण आत्ता सकाळची माझी सगळी कामं वगैरे आवरून झाली. आणि हा अजून एक गोष्ट म्हणजे आज वीकेंड आहे, म्हणजे शनिवार आहे. तर मी ही अनाउन्समेंट करण्यासाठी आम्ही खूप महिने थांबलो आहे, एक तर पहिली गोष्ट. आणि त्यातून पण मग मी म्हणलं की ज्या दिवशी मी हा video फिल्म करणार त्या दिवशी वीकेंड असावा, जेणेकरून चेतन पण असतील माझ्या बरोबर आणि आम्ही दोघं मिळून तुम्हाला सर्वांना हे सगळं सांगू शकू, एक्सप्लेन करू शकू. तर येस, आज वीकेंड आहे आणि सकाळी माझं सगळं जे आठवडाभराचं क्लिनिंग वगैरे असतं थोडंफार जे काही, तर ते सगळं करून झालं. त्यानंतर मी माझं स्वतःचं सगळं आवरलं, शौर्य सियानाचं थोडंफार आवरलं आणि आता म्हणलं की व्लॉगला सुरू करावं. आणि त्याचबरोबर मला आजचा सकाळचा स्वयंपाक पण चालू करायचा आहे. आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट 11. शौर्याचा इथे दंगा दंगा चालू आहे, हो ना शौर्या? <laughs> तर चला बघूया आज स्वयंपाकामध्ये काय करायचंय. आज वीकेंड आहे तर बघूया काय स्पेशल करता येते का. तर सकाळपासून 2-3 वेळा चहा झाले आज, तर चहाचं भांडं अजूनही गॅसवरच आहे. आणि मी म्हटलं की घरामध्ये या सगळ्या वस्तू थोड्या थोड्या आहेत, म्हणजे एक थोडासा हा पनीरचा तुकडा आहे. मध्यंतरी मी एकदा पनीर भुर्जी केली होती, तर इथे पनीर खूप मोठं मिळतं, तर त्यातलं थोडंसं शिल्लक होतं, तर म्हणलं की उरलंय ते यूज करून घ्यावं. आणि शौर्याचा आवाज येत असेल कारण की तो जोरजोरात पोएम म्हणतोय, ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार. त्यानंतर इथे थोडासा कांदा काढून घेतलेला आहे, टोमॅटो आहे, प्युरी केलेलाच टोमॅटो आहे डायरेक्ट. मी प्युरी वगैरे अशा गोष्टी थोड्याशा करून ठेवते जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, म्हणजे पटकन होतात सगळ्या गोष्टी. तर हा एक कॅप्सिकम सुद्धा आहे. तर म्हटलं की कुठली तरी पनीरची छान भाजी करूया, कढाई पनीर वगैरे, तर तेच करायचा प्लॅन आहे. मी आता सगळ्या भाज्या चिरून वगैरे घेते आणि मस्त रेडी झालं सगळं की मग तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता माझ्या ना भाज्या वगैरे सगळं चिरून झालं आणि आता ग्रासला थोडं पाणी घालते. तर हे जे ग्रास आहे ना त्याला रोज सकाळ दुपार संध्याकाळ पाणी घालावं लागतं. एवढा ऊन, कडक ऊन पडायला लागले आता. आणि तुम्ही जर का बघितलं ना तर छोटं छोटं नवीन ग्रास पण यायला लागलेला आहे. सावली येत असेल कदाचित तुमची चेतन.
पण म्हणलं की आता अजिबात एक दिवस सुद्धा चुकवायला नको, नाहीतर मग परत ते ग्रास यायचं थांबणार आणि लगेच ते वाळून जाणार एवढ्या उन्हामध्ये. आणि ना खूप जण मला हे पण विचारत होते की तुमचं ट्रॅम्पोलिन होतं सियाना शौर्याचं, तर ते कुठं आहे? तर ट्रॅम्पोलिन इथेच आहे. काही दिवस जेव्हा आपल्या बॅकयार्डचं काम चालू होतं ना, तेव्हा ते फ्रंट यार्डमध्ये ठेवलं होतं, म्हणजे घराच्या समोरच्या बाजूला. पण परवा मी आणि चेतननी मिळून हे ट्रॅम्पोलिन कसं आतमध्ये आणलं आमचं आम्हाला माहिती, कारण की दोन व्यक्तींना हे ट्रॅम्पोलिन उचलून आत आणणं खूप अवघड आहे.
अवघड आहे. आणि इथं जागा कमी आहे रे, गेट मधून
आणि इथे खूप छोटं गेट आहे, मी दाखवते. तर हे जे इथं गेट आहे ना, तर हे खूप छोटं आहे, तर त्या गेट मधनं तर ते येणारच नव्हतं, गेटच्या वरून एका पॉइंटला तर आम्हाला वाटलं की आता ह्यांच्या शेजारच्यांच्या घरातच पडेल का काय, पण आणि त्याच्यामध्ये सियाना शौर्य मध्ये मध्ये पळत होते.
वरून उचलून
तर असं आमचं काही ना काही कसरत करून फायनली आम्ही ते,
आपण ते जरा इथं कॅमेऱ्याला ब्लॉक करायला पाहिजे होतं काय, फार कॉमेडी करत होतो आपण.
हो ना, खूप कॉमेडी होतं त्या दिवशी.
अरे अरे पडला पडला पडला.
बट फायनली आत आणलेलं आहे आणि आता सियाना शौर्य मस्त एन्जॉय करतात. समर पण आहे ना, वेदर पण छान आहे. मी म्हणलं की आत्ताच त्यांना खेळता येणार ते छान, त्यामुळं मग घेऊन आले. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची होती, माझ्या मैत्रिणीकडनं मी आषाढी एकादशीला तुळशीचं आणलं होतं, मी तुम्हाला दाखवलं त्या व्लॉगमध्ये. तर आता इथे ना मी मंजिऱ्या वाळत घातलेत उन्हामध्ये, तर थोड्याशा ड्राय झाल्या ना मंजिऱ्या की मी बॅगमध्ये पण भरून ठेवणार, म्हणजे पुढच्या समरच्या वेळेस पण मला उपयोगी पडणार. आणि थोडंसं आता तुळशीचं रोप बनवायचं पण ट्राय करीन, बघूया, असं प्लॅनिंग आहे. पण ग्रासला आता पाणी घालून घेते आणि हातामध्ये चहाचा कप आहे, थोडासा चहा शिल्लक होता, सो मला इच्छा झाली म्हणून मग चहा पिते. आणि आमच्या शेजारच्यांच्या घरामध्ये ना काम चालू आहे, तर तुम्हाला कदाचित दिसत असेल सगळ्या खिडक्या वगैरे चेंज करणं चालू आहे त्यांचं. तर इथे ना समरमध्ये लोक ही सगळी कामं काढतात, जेणेकरून हवा चांगली असते, वेदर चांगलं असतं ना, त्यामुळे, आणि दिवस पण मोठा असतो.
आणि दिवस पण मोठा असतो.
तर त्यामुळं मग इथे समरमध्येच घराची कामं म्हणा किंवा बाहेर फिरायला जाणं म्हणा किंवा बाहेर काही ऍक्टिव्हिटी करणं, बीचला जाणं वगैरे, हे सगळं खूप जास्त इथं फेमस आहे. लोक खूप समर इथे एन्जॉय करतात. तर चला मी आता थोडंसं पाणी घालून घेते आणि मग आतमध्ये जाऊन भाजी करून घेते, ठीक आहे. तर आता इथे ना मी ढबू मिरची आणि कांदा मस्त परतून घेणार आणि थोडंसं शिजवून घेणार, अगदी पूर्ण नाही शिजवणार, थोडंसं शिजवणार. तर मस्त फ्राय करून घेते आता हे तेलामध्ये.
आणि ना टोमॅटोची प्युरी ऑलरेडी मी इथे तयार करून घेतलेलीच आहे, मी जसं तुम्हाला म्हणलं. तर ही टोमॅटोची प्युरी मी नंतर डायरेक्टली ऍड करणार आहे. तर अशी आहे टोमॅटो प्युरी. तर आता इथे माझी ग्रेव्ही बनवून झालेली आहे आणि मस्त कलर आलाय ग्रेव्हीला एकदम. आता ह्याच्यामध्ये फक्त ऍड करायचंय ते म्हणजे थोडंसं पनीर. तर पनीर ऍड करून घेते. Okay Shaurya, give me a minute. Okay, एक मिनिट देते. तर पनीर ऍड करून घेतलेलं आहे आणि आता हे मस्त मी झाकून एकदम लो गॅसवरती थोड्या वेळ ठेवणार, जेणेकरून पनीर एकदम सॉफ्ट होईल आणि सगळी जी ग्रेव्ही आहे ती पनीरमध्ये सुद्धा मुरेल थोडीशी, त्याच्याने मग फ्लेवर खूप छान येतो. आणि चेतनचं काम चालू आहे बाहेर, फ्रंट यार्ड क्लीन करतात ते, कारण की खूप जास्त गवत वाढलेलं, तर ते सगळं कट करणं वगैरे आणि बाकीचं क्लिनिंग वगैरे ते सगळं त्यांचं काम चालू आहे. तर आता मी त्यांना जेवायला बोलवणार थोडंसं पनीरची भाजी रेडी झाल्यावरती. आणि पनीरच्या भाजीबरोबर मी आज मसाला राईस बनवणार आहे. तर बनवणार आहे म्हणजे ऑलरेडी राईस रेडी आहे, जस्ट थोडासा मी आता फोडणी घालणार आहे राईसला. आणि आज आमचं तेच जेवण असणार आहे. सियाना शौर्यासाठी पण राईसच आहे आज. जे आम्ही खातो तेच आम्ही त्यांना खायला देतो, फक्त थोडं कमी तिखट बनवायचा ट्राय करते मी, जेणेकरून मुलं मग पोटभर जेवतात. तर येस, आता जेवण झालं की लगेचच आपली जी आजची अनाउन्समेंट आहे, तर स्पेशल अनाउन्समेंट, तर ती तुमच्याबरोबर शेअर करणार आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे. आता असं वाटतं की बोलावं ह्याच्या पुढचं, पण ओके, थोडा वेळ वेट करते आणि जेव्हा अनाउन्समेंट करू तेव्हाच बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता चेतनसाठी मी इथे वाढतीये, चपाती आहे, त्याच्यानंतर राईस आहे थोडासा, आणि आज आपण बनवलेली पनीरची भाजी.
कसली भारी दिसते ती. आणि बाहेर काम करून आल्यानंतर एवढी भूक लागली मला.
मस्त. <laughs> आणि आज काय झालं, टोमॅटोची जी प्युरी होती ना ती पण एकदम लाल लाल होती, म्हणजे छान कलर होता टोमॅटोचा. नाहीतर एरवी काय होतं, थोडेसे असे लालसर नसले ना टोमॅटो की मग कलर छान येत नाही, पण आज टोमॅटो खूप छान होते, लाल भडक, तर मग मस्त झाली आज. चांगलं झालं,
बेस्ट.
टेस्ट जास्त आंबट नाही ना?
टेस्ट एक नंबर आहे. नाही, आंबट नाही आहे, उलट व्यवस्थित आहे.
व्यवस्थित. Okay, enjoy.
Thank you.
तर आता आमचं फायनली जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, सकाळचं सगळं आवरून डन आहे. आता शौर्याची नॅप टाइम आहे, पण त्याच्या आधी म्हणलं की तुमच्या सगळ्यांबरोबर आजची जी अनाउन्समेंट आहे ती शेअर करावी. तर ऍक्च्युली आमचं जेवण झालं, त्याच्यानंतर चेतननी त्यांचं आवरलं वगैरे,
हो, शेव वगैरे केलं, आंघोळ वगैरे केली, कारण बाहेर सकाळी काम केलेलं, मग त्याच्यानंतर घाम घाम झालेला, मग म्हणलं की आता फ्रेश होऊन येऊया.
ते फ्रेश झाले. तर मग त्याच्यामुळे आता ते तुम्हाला थोडेसे डिफरंट दिसत असतील. सो एनिवेज, मग हे सगळ्या गोष्टी झाल्या आणि म्हणलं की आता तुमच्याबरोबर अनाउन्समेंट शेअर करावी. तर अनाउन्समेंट अशी आहे की
की आम्ही चाललेलो आहोत युरोपला.
तर इथे शौर्य पण बसलाय, खेळतोय तो. बट आमच्याकडनं लिटरली, माझ्याकडनं स्पेशली मला राहवतच नव्हतं, कधी एकदा तुमच्या सगळ्यांबरोबर हे मी शेअर करते असं मला झालेलं, राईट?
हो, आणि हे कधीपासून राहवत नव्हतं तू.
ऑलमोस्ट 2 ते 3 महिने झाले की आमचा हा सगळा प्लॅनिंग आणि सगळं प्रिपरेशन्स आणि बाकीच्या इतर गोष्टी सगळ्या चालू होत्या.
हो,
आणि मला असं झालेलं कधी एकदा तो महिना येतोय आणि कधी एकदा मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर जुलै महिन्यामध्ये आपण जाणार आहोत युरोप टूरला. मी टूर म्हणणार, मी ट्रिप अजिबात म्हणणार नाही, कारण की ट्रिप जी असते ती 4 ते 5 दिवस, मॅक्झिमम 7 दिवसाची ट्रिप असते.
दिवसात
पण आपली जी युरोप टूर असणार आहे, सांगू की नको का थोडंसं सरप्राईज देऊया?
सरप्राईज ठेवूया.
<laughs> येस, तसं तसं
जसं जसं जवळ येत जाईल ना, तसं तसं आपण अजून थोडं थोडं रिव्हील करू की कुठे कुठे जाणार आहे, काय काय प्लॅन आहे आपला.
एक्झॅक्टली, येस. पण आम्ही जाणार आहे युरोप टूरला आणि आमच्या दोघांचं हे स्वप्न, स्वप्न म्हणू शकतो, ड्रीम म्हणू शकतो किंवा एक लाईफ मधला गोल म्हणू शकतो.
हो, आपण आपलं लग्न झाल्यापासून आपला एक गोल होता की आपल्याला युरोप टूर करायचाच आहे आणि तो ऑलमोस्ट झाला होता
एक्झॅक्टली, <laughs> अगदी होता होता राहिला आहे ह्याच्या आधी.
राहायला.
तर ते चेतन सांगतीलच तुम्हाला.
हो, तर आम्ही 2020 मध्ये असा सेम टूर प्लॅन केला होता, खूप मोठा.
जेव्हा कोविड,
जेव्हा कोविड चालू झाला नव्हता ऍक्च्युली, आम्ही 2020 मध्ये जॅनमध्ये वगैरे, जानेवारीमध्ये वगैरे सगळा प्लॅन केलेला आणि आम्ही एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जाणार होतो. आणि तुम्हाला माहितीच आहे की एप्रिल, मार्च एप्रिल या दरम्यान एकदम कोविड हिट झाला आणि सगळं बंद झालं. त्यामुळे आम्हाला सगळा प्लॅन कॅन्सल करावा लागला.
म्हणजे आम्ही प्लॅन कॅन्सल करण्याच्या आधीच युरोपियन गव्हर्नमेंटने असं डिक्लेअर केलेलं की जे काही टुरिस्ट बुकिंग आहेत, जे काही आहे ते सगळं युरोप कंट्रीजनी टोटली कॅन्सल करून टाकलं आणि आमचं ती ट्रिप पूर्ण कॅन्सल झाली.
येस, कॅन्सल केलं. येस, कॅन्सलच झालं.
पण मी देवाला खरंच धन्यवाद मानते की त्यावेळेस आपलं सगळं कॅन्सल झालं.
हो, नाही, आणि बेसिकली आपण गेलो असतो आणि अडकलो असतो तर खूप प्रॉब्लेम झाला असता, पण लकीली आम्हाला आधीच कळालं आणि आम्ही सगळं कॅन्सल केलं.
तर खूप डेंजर होतं, खूप जास्त. हा, तर तेव्हा आमचं सगळं कॅन्सल झालं आणि त्या दरम्यान युरोपियन गव्हर्नमेंटनीच असं डिक्लेअर केलं असल्यामुळे आमचे कुठलेच पैसे तिथे वाया गेले नाहीत, सगळे आम्हाला परत मिळाले.
वाया गेले नाही, सगळे आम्हाला मिळाले परत.
आणि जाण्याच्या आधी 10 दिवसाआधी आम्हाला कळलेलं की आम्ही युरोपला आता जाऊ शकणार नाही म्हणून. पण ठीक आहे, मग तेव्हा एवढं काही म्हणजे आम्ही ते मनावर घेतलं नाही. तेव्हा आम्ही ग्रेटफुलच होतो की आमचं म्हणजे आम्ही सेफ राहिलो अमेरिकेमध्ये आमच्या आमच्या घरामध्ये, नाहीतर तिकडे अडकलो असतो.
येस
पण त्याच्यानंतर 2 वर्षांनी परत एकदा आम्ही विचार केला की आता आपण परत एकदा युरोप ट्रिप प्लॅन करूया, परत एकदा युरोपला जाऊया आणि एन्जॉय करूया.
येस,
तर युरोपियन कंट्रीजमध्ये जाण्यासाठी I think फक्त समर हा बेस्ट टाइम आहे, बरोबर?
बेस्ट टाइम आहे. हो हो.
तर तेव्हा सुद्धा आम्ही जून जुलैमध्येच जाणार होतो ना?
मे मध्ये जाणार होतो आपण, एप्रिल एंड आणि मे मध्ये, which is like summer, starting of summer.
हा, म्हणजे starting of summer या. पण
कारण आम्हाला थोडंसं म्हणजे विंटर आणि बर्फ पण बघायचा होता आणि थोडंसं समर पण बघायचं होतं, म्हणून आपण मे मध्ये प्लॅन केलं होतं I guess.
मग ह्या वेळेस आम्ही एकदम समरमध्ये, पीक समरमध्ये आम्ही प्लॅन केलेला आहे.
Peak summer.
तर प्लॅनिंग खूप आम्ही मेहनत घेतली आहे या प्लॅनिंगच्या मागे, कारण की ही साधीसुधी एकाच ठिकाणी 4 दिवस राहायचे, 5 दिवस राहायचे असं अजिबात नाहीये.
हो, असं नाही हो.
It is gonna be tour. आपण वेगवेगळे डेस्टिनेशन ह्याच्यामध्ये बघणार आहोत, वेगवेगळ्या ठिकाणी आपण ट्रॅव्हल करणार आहोत. आता असं झालंय की हे सांगू का ते सांगू का ते, <laughs>
ते सांगू आहे ना, अशी फुल मोठी एक्सेल शीट बनवली आहे आम्ही आणि बनवली आहे.
आणि आयटिनरी बनवलेली आहे, म्हणजे लिटरली सगळे बुकिंग्स झालेले आहेत. कुठल्या दिवशी किती वाजता कुठून निघायचं आहे, कुठे जायचं आहे, कुठे राहायचं आहे, कुठले रेस्टॉरंट्स चांगले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही फिक्स आमच्या ऑलरेडी झालेल्या आहेत.
कसं जायचं आहे.
आणि त्याची सगळ्याची आम्ही लिस्टच काढून ठेवलेली आहे. आणि जसं चेतन म्हणतात, आणि येस, आम्ही खूप एक्सायटेड आहे.
I know.
आणि ऍक्च्युली त्यावेळेस जर आपण गेलो असतो तर आपला एक्सपिरियन्स आपण युट्यूबवर
शेअर केला नसता. एक्झॅक्टली, मला पण आता मी ते जस्ट तेच म्हणणार होतो की एक फायदा पण झाला आपल्याला की आपण तेव्हा गेलो नाही, तेव्हा आपलं युट्यूब चॅनल पण नव्हतं आणि आता आहे. सो आपण हा जो एक्सपिरियन्स आहे तो सोबत शेअर करू शकतो.
तो तुमच्या सगळ्यांबरोबर आम्ही हो ना.
एक्झॅक्टली, आणि खूप खूप मजा येणार आहे.
Yes, very grateful for all this. आणि आता असं झालंय की I just can't wait to get inside the plane.
हो, तेच.
<laughs>
आणि तुम्ही बघितलंच असेल की आम्ही किती 3 आठवड्यापूर्वी वगैरे एक video पोस्ट केलेला स्नेहानी विजा अपॉइंटमेंटचा.
हा,
आम्ही लॉस एंजलिसला गेलो होतो, तर तो हाच विजा होता ज्याच्यासाठी आम्ही गेलेलो.
येस,
त्याला शेंजेन विजा म्हणतात आणि तो सगळ्या युरोपियन कंट्रीजसाठी लागू होतो. सो तुम्ही ज्या कंट्रीमध्ये जास्त दिवस राहणार आहे त्या तुम्हाला कंट्रीसाठी त्या कंट्रीच्या कौन्सुलेटमध्ये जाऊन तो विजा अप्लाय करावा लागतो.
विजा, येस
तर मग आम्ही त्याच्यासाठी LA गेलो होतो, कारण सॅन डिएगोमध्ये त्या कंट्रीचं कौन्सुलेट नव्हतं.
येस.
सो तिथं गेलो, विजाचं सगळं ऍप्लिकेशन दिलं आणि आम्हाला विजा मिळाला. तो विजा फक्त मला आणि स्नेहाला लागणार आहे, कारण आम्ही इंडियन सिटीजन्स आहोत. सियाना आणि शौर्यला लागणार नाहीत, कारण ते त्यांचा जन्म इथला आहे, ते US citizen आहेत, त्यांना ऑन अरायवल तिथे विजा मिळून जाईल.
त्यांना काय युरोपियन कंट्रीज काय, there are so many countries जिथं त्यांना म्हणजे काय म्हणायचं, ऑन अरायवल विजा मिळतो, त्यांना विजा आधी काढायची गरज नाही.
हो, करेक्ट.
पण ॲज अ इंडियन सिटीजन्स माझा आणि चेतनचा विजा काढायची गरज होती. सो आम्ही 2-3 महिन्यापूर्वी काउन्सिलेटमध्ये अप्लाय करून आमची अपॉइंटमेंट बुक केलेली, कारण की अशा सहजासहजी विजा अपॉइंटमेंट मिळत नाहीत आणि समरसाठी तर बिलकुलच मिळत नाहीत, कारण की सगळ्यांना समरमध्येच ट्रॅव्हल करायचं असतं युरोपियन कंट्रीजला.
हो. मिळत नाही, मिळत नाही. बिलकुलच नाही. हो.
इतर वेळेस तिथे बर्फ असतो, थंडी असते, हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे.
माहितीच आहे. हो.
तर त्यामुळं मग खूप दिवसांपासूनचा हा प्लॅन आहे, तुम्ही म्हणू शकाल 4 ते 5 महिन्यांपासूनच आहे.
हो, आम्ही सेम म्हणजे ऑलमोस्ट जसंही आपण इंडियातून आलो फेब्रुवारीमध्ये, त्याच्यानंतर आम्ही लगेच प्लॅनिंग चालू केलेलं असं, त्या म्हणजे खूप महिन्यांची प्लॅनिंग आहे याच्यामागे.
हा हा, तेव्हा लगेच. पण आता तेच बघायचंय की ही सगळी प्लॅनिंग कशी एक्झिक्यूट होते ते. आणि ह्याच्यामध्ये आम्ही कुठल्याही एजंटचा म्हणजे काही इंटरफेअर नाहीये किंवा कुठल्या कंपनीचा, म्हणजे ट्रॅव्हलिंग टुरिंग काय म्हणायचं, टूर्स अँड ट्रॅव्हलर्स कंपनीज असतात ना, तसं पण काही नाहीये.
हो सर. कोणाचं टूर्स आहे.
हे टोटली मी आणि चेतननी प्लॅन केलेला युरोप टूर आहे.
एक्झॅक्टली.
ही युरोप ट्रिप आहे, ह्याच्याबद्दल आम्ही दोघांनी गोष्टी वाटून घेतल्या होत्या, कारण की कोणा एकाकडनं सगळी युरोप ट्रिप प्लॅन करणं खूप जास्त अवघड आहे, सोपं अजिबात नाहीये, कारण की एकतर दुसरा देश, सगळं दुसरं, तर तिथं सगळं व्यवस्थित होण्यासाठी म्हणून आम्ही हे सगळं म्हणजे प्लॅन केला होता.
प्लॅन केलेलं, येस.
तर जे एरोप्लेनचे म्हणजे जे फ्लाईट्स आहेत किंवा ट्रॅव्हलिंग, ट्रान्सपोर्ट,
ट्रॅव्हलिंग, ट्रान्सपोर्टेशन आणि विजाचं मोस्टली सगळं मी बघितलेलं आणि
हा येस, त्याच्यानंतर कुठे कुठे जायचं, काय काय बघायचं आणि कुठे राहायचं, म्हणजे हॉटेल्स वगैरे या सगळ्या गोष्टी मी बघितलेल्या होत्या. तर आम्ही दोघांनी असं वाटून घेतलं होतं आणि त्यामुळं हे आम्हाला छानपैकी शक्य झालं, राईट, सगळं प्लॅन करणं.
शक्य झालं. हो.
तर अशी आमची युरोप टूर प्लॅन झालेली आहे. आणि विजाची इन्फॉर्मेशन म्हणाल तर तुम्हाला याच्यासाठी जसं चेतनने सांगितलं शेंजन विजा करावा लागेल आणि त्याची किंमत आता आम्ही डॉलर्समध्ये भरली, पण तुम्ही जर का भारतातून करणार असाल तर तुम्ही कुठल्या तरी एजंट थ्रू पण हे सगळं करू शकता किंवा तुम्ही तुमचं तुमचं ऑनलाईन सुद्धा स्वतः करू शकता.
बरोबर. करू शकता स्वतः. हो. आणि खूप डॉक्युमेंटेशन लागतं युरोप विजा करण्यासाठी, हे तर I think तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे किंवा ऐकलंच असेल तुम्ही.
हा, ऍक्च्युली नाही, त्या व्लॉग मध्ये जो आपण व्लॉग तिकडे शूट केला एलएला, त्याच्यात पण आम्ही सांगितलं की एवढे डॉक्युमेंटेशन लागतात की बस.
हो, तिथेच सांगितलं, सेम सांगितलं. हो.
बट फायनली आमचा झाला, पासपोर्ट आमचे परत आलेले आहेत, विजा मिळालेला आहे आणि आता काहीच दिवसांमध्ये युरोप टूरसाठी आम्ही निघणार आहोत.
फायनली.
येस, आणि आम्ही खूप साऱ्या मेमरीज करणार आहोत आणि त्या सुद्धा तुमच्या सगळ्यांबरोबर.
बरोबर.
आणि छानपैकी मला ह्याचे video करता येतील आणि त्याच्यानंतर ते मला पुढे जाऊन सियाना शौर्याला दाखवता येतील की आपण असं युरोपला तेव्हा गेलेलो, आपण अशी मजा केलेली. सो ही जस्ट एक ट्रिप किंवा एक टूर किंवा असं नाहीये, this is kind of exactly.
life time experience आहे, राईट? आणि एवढी प्लॅनिंग केलेली आहे, म्हणजे फक्त जाण्याची, राहण्याची आणि हे बघण्याची नाही, पण की स्नेहाने म्हणजे असं सगळं व्यवस्थित केलेलं आहे की मला कसं करायचं आहे, video मी कसे करेल, काय करेल, म्हणजे खूप खूप जास्त प्लॅनिंग केली आहे तिने.
येस, सो तुम्ही ह्याच्या पुढचे जे video आहेत ते प्लीज मिस करू नका, कारण की मी खूप जास्त एफर्ट्स घेणार आहे या सगळ्या युरोप टूरमध्ये आणि ह्या सगळ्या एक्सपिरियन्स, रॉ एक्सपिरियन्स. असं आम्ही बिलकुल काही नाटकी वटकी करणार नाही की हा नाही आम्ही इथून इथं आलो, इथून इथं आलो, इथून इथं येताना आमचा काय एक्सपिरियन्स होता ते सगळं आम्ही बारीक बारीक गोष्टी शेअर करणार, तुमच्याबरोबर इन्फॉर्मेशन देणार.
येस, ते कारण महत्वाचं आहे, राईट? हो,
एखादी गोष्ट आमची राहिली, मिस झाली, चुकली, जे काही असेल ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार, जेणेकरून तुम्ही कधी फ्युचरमध्ये कुठे जायचा विचार केला, तुम्हाला तुमच्या मुलांना घेऊन कुठे जायचा विचार केला तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे, तुम्हाला याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे, तुमच्या लाईफमध्ये हे व्हिडिओज बघून काहीतरी व्हॅल्यू ऍड झाली पाहिजे, बरोबर?
माहिती असलं पाहिजे. करेक्ट, एक्झॅक्टली. हो, आणि आमच्या दृष्टिकोनातून म्हणजे की या गोष्टी अशा केल्या पाहिजे होत्या किंवा अशा केल्या पाहिजे होत्या हे सांगणार आम्ही, कारण की ते महत्वाचं आहे, राईट?
हे सुद्धा सगळं सांगणार. येस,
म्हणजे आमचं काही चुकलं प्लॅनिंग मध्ये की मग ते कळलं पाहिजे, रादर दॅन की बाबा चला सगळं चांगलं चांगलं आहे.
हा, होपफुली काही चुकू नये, कारण की
नाही चुकणार, म्हणजे एवढी म्हणजे सॉलिड प्लॅनिंग केलेली आहे, पण तुम्ही काहीच सांगू शकत नाही, राईट?
बरोबर.
येस
येस, तर येस, हीच आहे आपली अनाउन्समेंट. लवकरच आपण निघतो आहे युरोप टूरसाठी. तर ह्याची जी प्रोसेस असणार आहे की त्याच्यासाठी आम्ही काय काय तयारी करणार, पॅकिंग म्हणा, काय काय घेऊन जाणार, किती बॅगा अलाउड असणार, एअरपोर्टवर कसं जाणार, तिथून उतरल्यावरती आमची काय प्लॅनिंग असणार किंवा शॉपिंग कशी करणार, हे भरपूर video आता तुम्हाला सगळे बघायला मिळणार.
येस
आणि मी आणि चेतन खूप जास्त एक्सायटेड आहोत हे सगळं तुमच्यासाठी शेअर करायला. तर चला, <laughs> असं वाटतं आत्ताच बॅग उचला आणि निघावं, बट नाही, आपल्याला थोडे दिवस वेट करावा लागणार आहे.
येस, आत्ताच आहे ना, निघा. हो, पण याच महिन्यात जाणार आहे, जुलैमध्ये.
येस, <laughs> झालं ना?
येस,
तर सकाळपासूनच माझं रुटीन मी ऑलरेडीच तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे आजचं, आणि त्याचबरोबर आजची ही अनाउन्समेंट आणि मी हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करायचा ट्राय केला. जर का video अजून पुढे एक्सटेंड केला तर खूप जास्त मोठा होणार, म्हणून मी आजचा हा video इथंच एंड करते. I hope की तुम्हाला ही अनाउन्समेंट आवडली असणार, आजचा video आवडला असणार. जर आजचा
आणि जेवढे आम्ही एक्सायटेड आहोत तेवढे तुम्ही पण एक्सायटेड असणार.
येस, एक्झॅक्टली. तर आजचा video आम्ही इथेच एंड करतोय. I hope की आजचा video तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
नक्की सबस्क्राईब करा.
भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
भेटतो तुम्हाला तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
बाय.
बाय.